नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Batami Maharastrachi मध्ये पाहूया महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. भंडारा जिल्ह्यातील निराधार नागरिकांप्रमाणेच जिल्ह्यात अंध अपंग नागरिकांची स्थिती अत्यंत बिकट झाली. संजय गांधी निराधार दिव्यांग पेन्शन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मासिक अनुदानात शासनानं बदल केला होता. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन जी आर काढून अनुदान पंधराशे वरून पंचवीसशे रुपये देण्याचे आदेश दिले. मात्र जिल्ह्यामध्ये काही दिव्यांग व्यक्तींनाच पंचवीसशे रुपये मानधन मिळालं असून अनेक दिव्यांगांना या मानधनापासून वंचित आहेत. यासाठी दिव्यांगांना तहसील कार्यालयाच्या चकरा मारायला लागत असून शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो. सण साजरं करणं तर दूरच, पण किमान जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठीही पैसा नाही. मायबाप सरकार आमच्या पवनी तालुक्यातील निराधारांची दिवाळी अंधारात जाणार का, असा कळकळीचा सवाल करत प्रशासनानं पंचवीसशे रुपये पेन्शनची रक्कम हारफुल दुकानदार असोसिएशन जिल्हा नागपूरच्या वतीनं Patrakar Parishad घेण्यात आली. नागपूर मनपा अंतर्गत असलेले सीताबर्डी नागपूर येथील फुल बाजार मार्केट कृषी उत्पन्न बाजार कळमना समितीत समाविष्ट करून घ्यावे अशी मागणी करण्यात आली. फुल मार्केट हे मध्यभागी सीताबर्डीत असून वाहतूक आणि पार्किंगचा खूप त्रास होतोय. मार्केटचं क्षेत्रफळ कमी असल्यामुळे नागपूर जिल्ह्यातील शेतकरी एकत्र आल्यानंतर त्यांना जागा कमी पडते. फुल बाजार ही विदर्भातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे, परंतु मार्केटची व्यवस्था बरोबर नसल्यामुळे शेतकऱ्यांची लुटमार होते. अनधिकृतरित्या पार्किंग असल्यामुळे गाडी ठेवण्यासाठी मनमानी पन्नास ते शंभर रुपये वसुली केली जाते, असं पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. या सर्व बाबी लक्षात घेता नेताजी मार्केटमधील फुल मार्केट कळमना इथं स्थलांतरित करावं अशी मागणी हारफुल दुकानदारांनी केली आहे, असं पत्रकार परिषदेत राजेश लांजेवार यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी. गेल्या अनेक वर्षांपासून विद्यापीठाच्या कामकाजातील ढिसाळपणा, निष्क्रियता आणि विद्यार्थ्यांच्या विषयांवर विद्यापीठ प्रशासनानं गंभीरतेनं लक्ष न देता विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ करण्याचं काम विद्यापीठ प्रशासन करत आहे. या निष्काळजी वृत्तीमुळे हजारो विद्यार्थ्यांचं शैक्षणिक आयुष्य अंधारात जाते. त्यामुळे शैक्षणिक गुणवत्ता राखण्यास नागपूर विद्यापीठ असमर्थ असल्याचं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं म्हटलंय. या समस्यांना घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सातत्यानं आवाज उठवत आले. शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी महत्त्वाचे बिंदू म्हणजे प्रवेश, परीक्षा, परिणाम, पाठ्यक्रम आणि पदभरती. म्हणून ठीक करेंगे तीन काम, प्रवेश, परीक्षा और परिणाम असं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आपल्या मागणीमध्ये म्हटलंय. या विद्यापीठाची वास्तविक स्थिती बघितली तर जी प्रवेश प्रक्रिया जुलै ऑगस्टमध्ये पूर्ण झाली पाहिजे ती लांबवत सप्टेंबरपर्यंतही पूर्ण होत नाही. परीक्षेच्या काळात हॉल तिकीटचे प्रश्न असो, परीक्षा केंद्रावरची असुविधा असो, यामुळे परीक्षेच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
नागपूर शहर पोलीस आयुक्तांनी दिवाळीपूर्व नागपूर शहरातील सुरक्षा व्यवस्था सक्षम करण्याच्या उद्देशानं स्वतः बाजारपेठेत आणि झोपडपट्टीमध्ये जाऊन पाहणी केली. तहसील हद्दीतील इतवारी मार्केट इथं आणि अंबाझरी हद्दीतील पांढराबोडी झोपडपट्टी परिसरात भेट देण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
जे योजना इथे तयार केलेली आहे, आमची जे पेट्रोलिंग राहील, सध्या मोठी संख्यामध्ये इथे लोक येतात व्हिजिट करायला किंवा खरेदीसाठी, तर ही सगळे आपण चेक करत राहतो वेळोवेळी. आणि इथे सराफा बाजार असो किंवा जे दीपावलीसाठी जे साहित्य खरेदीसाठी लोक भरपूर मोठी संख्यामध्ये पूर्ण शहरामधून इथे येतात, तर ही.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील कोपरा या गावी मागच्या पंधरवड्यात पडलेल्या पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या गावातील लोकांनी news Marathi twenty four by seven कडे आपली व्यथा मांडली. कोणी नेता किंवा सरकारी अधिकारी आमच्या या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहत नाही, आमचं कोणी ऐकून घेत नाही, प्रशासन दरबारी आमचे गाऱ्हाणे कोणी मांडत नाही. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील सोईट हे गाव शंभर टक्के साक्षर म्हणून ओळखले जातं. या गावातल्या शेतकऱ्यांची मुलं सरकारी नोकरीमध्ये चांगल्या पदावर कार्यरत असून काही लोकांनी आपले खाजगी व्यवसाय सुद्धा सुरू केलेत. मात्र या गावात कष्टकरी शेतकरी सुद्धा राहतात. गेल्या काही दिवसात पडलेल्या पावसामुळे इथल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सोईट गावचे सरपंच विनोद नाईक यांच्याशी news Marathi twenty four by seven या चॅनलचे प्रतिनिधी बातचीत करून या गावच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय. पावसामुळे गुरंढोरं सुद्धा वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी झालंय, त्यामुळे पिकंही वाहून गेलेत. या गावातील प्रत्येक शेतकऱ्याला अडचणींचा सामना करावा लागतोय. अशा परिस्थितीत शासनानं शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत. या जाहीर केलेल्या मदतीनं शेतकऱ्यांचं काहीच होणार नाही असं गावचे सरपंच विनोद नाईक यांनी म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील पोफाळी हे गाव सध्या चर्चेचा विषय ठरलाय. पुसद ते हाडदरा या अठ्ठावन्न किलोमीटर रस्त्याचं काम दोन हजार चोवीस मध्ये मंजूर झालेलं असताना प्रत्यक्ष मात्र एका वर्षानंतर या कामाची संथ गतीनं पोफाळी या गावापासून सुरुवात झाली. मागच्या निवडणुकीत भाजप सरकारनं काही निर्णय घेतले होते. रस्त्याच्या कामाचं भूमिपूजनाचा सपाटाच लावला होता. प्रत्येक नवीन काम भूमिपूजन करून सोडून द्यायचे. पुसद ते उमरखेड अठ्ठावन्न किलोमीटर रस्त्याचे काम पण त्यातलंच एक.
भाजप आमदार ससाने यांनी त्यांच्या कार्यकाळात मंजूर केलेले काम नंतर तसंच पडून राहिलं. फक्त भूमिपूजन झालं, मात्र कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली नव्हती. पण दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल एका वर्षानंतर भाजप आमदार किसनराव वानखेडे यांच्या कार्यकाळामध्ये या कामाला सुरुवात झाली. News Marathi twenty four by सेव्हनच्या प्रतिनिधींनी या कामाची पाहणी करण्यासाठी गेले असता कुठेतरी चुकीचं काम करत असल्याचं त्यांना जाणवलं. त्यांनी लगेचच वरिष्ठांशी संपर्क साधला, मात्र या कामावर कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं. तसंच कुठलेही शासकीय अधिकारी यायला सुद्धा तयार नव्हता. तसंच जी एन I कंपनीचे इंजिनियर सुद्धा कुठे कामाची तपासणी करताना आढळून आले नाही. एखाद्या रस्त्याच्या कामाला भूमिपूजन झाल्याच्या एक वर्षानंतर सुरुवात होणार असेल तर उमरखेड तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास कसा होणार अशी चर्चा सगळीकडे होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. वाशिम जिल्ह्यात रिसोड बस आगारामध्ये माजी राष्ट्रपती आणि भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आगार प्रमुख बोदडे आणि लेखापाल उदय मोरे, चालक, तांत्रिक कामगार उपस्थित होते. ते एक दूरदर्शी शास्त्रज्ञ, प्रेरणादायी नेते आणि खरे देशभक्त होते. त्यांची नम्रता, करुणा आणि विद्यार्थ्यांशी सतत संवाद यामुळे ते पिढ्यानपिढ्या एक प्रिय व्यक्ती बनले. खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्ती कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजेच महान वैज्ञानिक अब्दुल कलाम. त्यांनी भारताच्या संरक्षणासाठी, शत्रूंचा नायनाट करण्यासाठी मिसाईल बनवले आणि आपल्या राष्ट्रभक्तीचं उत्कृष्ट उदाहरण देशाला घडवून दिलं. Doctor A P J Abdul Kalam यांचा जन्म तामिळनाडूतील रामेश्वर भागात झाला होता. त्यांनी देशासाठी काहीतरी विशेष करायचं उद्दिष्ट मनाशी बाळगून तशी वाटचाल केली आणि त्यांनी देशाच्या संरक्षण खात्यात स्वतः बनवलेले मिसाईल देशाच्या जवानांच्या ताब्यात दिले. म्हणूनच त्यांना मिसाईल मॅन म्हणूनही संबोधलं जायचं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. पेणच्या तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये आज मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल, तहसील कार्यालय पेण, पेण पोलीस स्थानक आणि प्रीती सहयोग सेवा केंद्र, शिक्षक सोसायटी पेण यांच्या संयुक्त विद्यमानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, नायब तहसीलदार नितीन परदेशी, शिबिर संयोजक विनोद पाचघरे, आयोजक तुकाराम म्हात्रे आदी शासकीय कर्मचारी उपस्थित होते. पेण तालुक्यातील पोलीस कर्मचारी, महसूल आणि अन्य शासकीय कर्मचारी तसंच पंचायत समिती कर्मचारी, नगरपालिका कर्मचारी आणि कुटुंबियांनी मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेमधील भ्रष्टाचार, अनियमितता आणि गैरव्यवहार उघड करणाऱ्या गुरुदेव युवा संघाच्या आंदोलनाला अखेर यश मिळाले. अकोला मंडळ उपसंचालक कार्यालयानं यवतमाळ जिल्ह्यातील सतरा ग्रामीण रुग्णालयांच्या सखोल चौकशीसाठी पाच सदस्यीय विशेष समिती गठीत केल्याचे आदेश जाहीर करण्यात आलेत. ही कारवाई संघाचे संस्थापक अध्यक्ष मनोज गेडाम यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर आणि अकोला इथं उपसंचालक कार्यालयासमोर झालेल्या ठिय्या आंदोलनानंतर झाली आहे.
गुरुदेव युवा संघानं गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयाच्या दयनीय स्थितीचा पर्दाफाश करण्यासाठी प्रिंट स्ट्रिंग ऑपरेशनच्या माध्यमातून विविध अनियमितता उघड केल्या होत्या. या तपासात सतरा ग्रामीण रुग्णालयांमध्ये डॉक्टर आणि कर्मचारी अनुपस्थित राहणं, औषधांचा तुटवडा, अस्वच्छता, अपुऱ्या पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, रुग्णांना निकृष्ट अन्न पुरवठा अशा गंभीर बाबी आढळल्या होत्या. रुग्णांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होईपर्यंत गुरुदेव युवा संघ शांत बसणार नाही. प्रशासनानं वेळेत चौकशी पूर्ण करून दोषींना शिक्षा करावी असं मनोज गेडम म्हणाले. या बातमीचा आढावा घेत नागपूरमधील मोमीनपुरा डोबी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इतवारी मोती बाग स्टेशन दरम्यान जिथं पंधराशे ते दोन हजार निवासी घरं आहेत आणि या ठिकाणी अंदाजे दहा ते पंधरा हजार गरीब लोक गेल्या साठ वर्षांपासून कष्टाचं काम करून त्यांच्या कुटुंबासह राहत आहेत. सरकारनं वर उल्लेख केलेल्या ठिकाणी पिण्याचं पाणी आणि वीज यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवल्या आहेत. शिवाय सर्व कुटुंब नियमितपणे नागपूर महापालिकेला घर कर भरतात आणि मतदार ओळखपत्र, आधार कार्ड आणि रेशन कार्ड यांसारख्या अधिकृत कागदपत्रांमध्ये वरील पत्ता त्यांचा कायमचा पत्ता म्हणून दर्शवतात. नागपूरच्या अतिरिक्त विभागीय व्यवस्थापक आणि इस्टेट अधिकारी यांनी कोणतीही सुनावणीशिवाय किंवा राहण्याची कोणतीही व्यवस्था न करता ही घरं रिकामी करण्याचे आदेश दिले आहेत. ही नोटीस अत्याचारी आहे आणि रहिवाशांचं म्हणणं न ऐकता सर्व नियम आणि कायदे दुर्लक्षित करून जारी करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे आदेश मागे घेण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे ऑल इंडिया उलामा बोर्डाचे अध्यक्ष हाजी सोहेल पटेल अशरफी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी. मुंबईच्या आझाद मैदानात बोधगया महाविहार मुक्ती आंदोलन शांततेत पार पडलं. महाविहार समिती फक्त बौद्ध समाजासाठी असावी अशी आंदोलनाची मुख्य मागणी होती. सहभागी आंदोलकांनी बिहारचा बी टी एम सी कायदा रद्द करण्यासाठी ठाम आवाज उठवला. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी या मागण्यांना पाठिंबा दिला. यावेळी खासदार वर्षा गायकवाड, माजी मंत्री संजय बनसोडे आणि अनेक बौद्ध नेते उपस्थित होते. आंदोलकांनी जय भीम जय बुद्ध अशी घोषणा दिली. महाबोधी विहार बौद्धांचा हक्क असून ते बौद्धांना द्या अशी मागणी भीम आर्मी नेते अशोक कांबळे यांनी केली आहे. या आंदोलनात सामाजिक न्याय, समता, समानता आणि बौद्धांचा हक्क यावर भर देण्यात आला. सर्व उपस्थितांनी अहिंसेचा मार्ग राखत आपले संदेश केंद्र सरकारपर्यंत पोहोचवले. यावेळी भीम आर्मी आणि बौद्ध समाजाचे नेते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेनं विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी राज्यव्यापी जनजागृती मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत ॲक्युपंक्चर उपचारांचे फायदे आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रमाची माहिती दिली जाणार आहे. ॲक्युपंक्चर उपचार पद्धती ही औषधरहित, शस्त्रक्रियारहित आणि कमी खर्चाची उपचार पद्धती आहे. दोन हजार पंधराच्या कायद्याअंतर्गत महाराष्ट्रात या अभ्यासक्रमाला सरकारी मान्यता मिळाली. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात चौदा मान्यता प्राप्त संस्थांमध्ये चारशे तेवीस विद्यार्थ्यांचा प्रवेश झालाय. एम यू एच एस मंजूर अभ्यासक्रमानुसार पहिल्या सत्राच्या परीक्षेत तीनशे चोवीस विद्यार्थी यशस्वी झाले.
दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी अठरा महाविद्यालयांमध्ये प्रवेश सुरू असून चारशे विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. या मोहिमेत शिबिरं, आरोग्य मार्गदर्शन सत्र आणि समाज माध्यमाद्वारे जनजागृती केली जाणार आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना ॲक्युपंक्चर अभ्यासक्रमात जागरूक करणं आणि अधिकाधिक प्रवेशासाठी प्रोत्साहित करणं हा आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.